एक कोटी एका दिवशी रांजणीला जमा केलं ह्या विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्यासाठी. आता जी मूळ सभासद होते त्यांचा ऊस एक एकर तोडायचा आणि तो ऊस न तोडता एक एकर तोडल्यावर माहित होतं की ह्यानं तुतारीला मत दिले आणि मग त्याचा ऊस न्यायचा बंद होतोय. जे जे आमची काय अठ्याहत्तर गाव असतेली म्हणा किंवा Madha तालुक्यातली सगळी गाव असतेली त्या गावाचा रस्ता आहे. आबा ते रस्ता आम्हाला अजून हे गणित कळलं नाही. मी जिल्हा परिषदेमध्ये चार टर्मला असून रस्ता मंजूर किती झालं, किती रस्त्याची बिलं निघाली, जी बिलं निघाली त्या रस्त्याचं काम झालं का नाही हे अजून आम्हाला नेमकं कळलं नाही. हा, ते तुमच्या कालावधीमध्ये आम्हाला कळावं. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की मी अनेक वेळा एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला एसीला सुद्धा विचारलं की साहेब ही डांबर कुठं पिकतंय म्हणून विचारलं. म्हणजे कसं आहे, शिंदी शिंदाडाच्या झाडाला येते. जे आपण काय जी जी काय वस्तू मिळवतोय त्या सगळ्या वस्तू कशाला लागतात? रामफळ रामफळाच्या झाडाला लागतात, सीताफळ सीताफळाच्या झाडाला लागतात. मी म्हणलं ही डांबर कुठल्या झाडाला लागतंय किंवा कुठं झरा ह्याचा कुठं आहे? आबा हे डांबर ज्या कॉन्ट्रॅक्टरचं रजिस्टर म्हणजे त्यांनी सांगितलं ज्या कॉन्ट्रॅक्टरचं रजिस्ट्रेशन असेल त्या कॉन्ट्रॅक्टरनं त्यांच्या रजिस्टरवर executive engineer C A C असतील किंवा यांच्या सहीनं मागवावं लागतंय आणि ते म्हणजे दुसऱ्या देशातनं किंवा आपल्या देशात कुठं होत असेल तर ते मिळतंय. पण मला हे कळत नाही की वरवटचं ढाबा असेल, पंढरपूर म्हणजे पुण्यालाच असतो, बऱ्याच ढाब्यावर बी डांबर मिळतंय, ही कुठनं येतंय? मला हे प्रश्न कधीही अजून वीस म्हणजे चाळीस वर्ष झालं मी राजकारणात आहे, मला हे कळलं नाही की ढाब्यावर जे डांबर ऐकते ती रस्त करायसाठी आणि ती बारकं कॉन्ट्रॅक्टर ढाब्यावर मिळणारं डांबर घेते ती आणि ती झाड्यानं ही करून मग रस्त करते ती. तुम्ही एकदा देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा गडकरी साहेब असतील किंवा ही मोठी माणसं आहेत ती कोणी, त्यांना विचारा ढाब्यावर जे डांबर मिळतंय ते कुठनं जातंय, काय होतंय, म्हणजे मला ह्याचं गणित एक कळलं नाही. त्यामुळं आमचं आमचं तुम्ही तुम्हाला आम्ही जास्त काय मागत नाही. आमचं रस्तं म्हणजे गुडघं कमरा नीट राहाव्या अशा हिशोबाने एक रस्ता असावं. आमच्या दुसरी सांगतो की महाराष्ट्रामध्ये गेल्या पंचवार्षिकमध्ये ब तीर्थक्षेत्र ब तीर्थक्षेत्र असणाऱ्या सगळ्या तीर्थ ब तीर्थक्षेत्राला पाच कोटी निधी दिला. संत सावता महाराजांचं आरण ब तीर्थक्षेत्र आहे.
मग आम्हाला दोन कोटी निधी मिळाला, आमचा तीन कोटी निधी का मिळाला नाही एवढा एकदा महाराष्ट्र सरकारला विचारा. जर कुणी देऊ नका म्हणलं असलं तर असू द्या, त्यांना माफ करा, त्यांना म्हणजे सावता माळ्यानेच माफ केलंय. पुढच्या कालावधीमध्ये ती आमचा निधी आम्हाला मिळवून द्या. अशा अनेक गोष्टी. आणि कुणाचाही निधी आबा, कुणाचाही निधी किमान त्या सरकारनं दिला तर अमक्यानं विरोध केलाय म्हणून त्याचा निधी अडवू तेवढा नका, अशी आम्ही तुम्हाला विनंती करतोय. काय विनंती आता तुम्हाला करावी लागणार आहे. तर हे अशा अनेक गोष्टी आहेत. कालच्या ह्याच्यामध्ये सुद्धा सांगितलं, पहिल्यांदा रणजितभाईने सांगितलं अजिबात सुद्धा कोणाचा ऊस न्यायचा अडवायचा नाही. आमचा धनाजी शेळके, आम्ही आम्ही ऊसनं पैसे घेऊन रांजणीला का कारखाना काढताना पहिलं शेअर घेताना माझ्यापाशी पैसे नव्हतं. आमचं ज्युनियर इंजिनियर गाडगेराव सभागृह पन्नास हजार रुपये घेतलं, त्यांना पन्नास हजार रुपये आणायला लावलं, असं त्यांना पन्नास हजार मी असं असं आम्ही शेअर घेऊन एक कोटी एका दिवशी रांजणीला जमा केलं ह्या विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्यासाठी. आणि त्या कारखान्यावर आता आम्ही सभासद नाही. वाईट गोष्ट आहे ही, असो ते ती त्यांचे त्यांच्या संग म्हणू आपण, पण किमान आता जी मूळ सभासद होते त्यांचा ऊस एक एकर तोडायचा आणि तो ऊस न तोडता एक एकर तोडल्यावर माहित होतं की ह्यानं तुतारीला मत दिले आणि मग त्याचा ऊस न्यायचा बंद होतोय. एकच खेप नाही ती आणि बंद करते, सगळीकडे आहे ती चालू. नाही मला काय म्हणायचं. आणि पुन्हा ज्या वेळेला असं काल मला वाईट वाटलं पिंपळनेरला की जो आमदारकीलाच उभा राहिलेला उमेदवार आहे तो सांगतोय की एक सुद्धा टोळी कुणाची हलवायची नाही, सगळ्याचा ऊस न्यायचा. आणि पुन्हा शेवटच्या भाषणाच्या शेवटचं एक वाक्य बोलतोय ती हे आहे तुमचे, फक्त आपल्याला मदत केलेल्याचा पहिल्यांदा आणायचा आहे. म्हणजे मागचं काय म्हणलेल्याचं काय ती ही जी किंवा कालच्या दरम्यान माझं दोघा चौघाची गाठ पडली, मी म्हणलं कोणच्या टोपल्यात आहे, आयला तू म्हणत होता ती जरा आमचं चुकलंच बघ, तुझ्याबरोबर यायला पाहिजे होतं, पोरं पाठवली पण आम्ही आलो नाही, तिला का आम्हाला आता अस्तनीतला साप म्हणायला लागली ती. मी म्हणलं आता झेडपी येणार आहे तेव्हा बघा बाबा जमत असलं तर या, पण येऊन इकडे कारभारी होऊ नका.
वस्तुस्थिती अशी आहे की त्यांच्या चुका सुद्धा त्यांच्या लक्षात येत आहेत, पण ते लक्षात आलेल्या चुका सुद्धा ते मानायला तयार नाहीत. त्यांनी त्यांनी अजून सुद्धा आत्मपरीक्षण केलं पाहिजे, पण आत्मपरीक्षण करण्यापेक्षा बी त्यांनी अशा चुकाच करू द्या. कारण मी त्या दिवशी आबा मुल्लिमला गेलो, मुल्लिमला गेल्यावर एक ज्येष्ठ नागरिक संघटनेनं आपल्याला पाठिंबा दिला होता. मुळीक साहेब असतील, शिंदे सर असतील, सुभाष वेद पाठक असेल, असे बरेच जण. ते पाच सहा जण बसल्यानंतर आम्ही ते म्हणले, आबा अभिजित आबाला मत दिलेले आमचं सगळं फिटलं. मी म्हणलं का? अहो विधानसभेत मुस्लिमचं नाव निघलं म्हणले. हा, आम्ही लहानाचं मोठं झालो, आमच्या मुस्लिमचं नाव कवाच तिथं निघलं नाही. अभिजित आबानं तिथं नाव काढलं, मतं दिलेली फिटली म्हणले. हे इतक्या जोरात अगोदर कामं होती ती. आताच कसं चाललंय तुम्हाला कळतंयच. अभिजित आबा अतिशय होतकरू आहेत. मी नॅशनल हायवेच्या बाबतीत बोललो, त्या पंढरपूर रस्त्याच्या बाबतीत, अनेक गोष्टीच्या बाबतीत, ऊसाच्या बाबतीत बोललो. सगळं काम अतिशय प्रॉम्प्टपणे चाललेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी अतिशय चांगला आमदार आपल्या तालुक्यासाठी निवडून दिलेला आहे. आपण पुढच्या कालावधीमध्ये अभिजित आबाच्या आमदारकीच्या इलेक्शनपेक्षा सुद्धा येणारं जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन अतिशय महत्त्वाचं आहे. काय काय जण हे असं होतं का नाही म्हणून याला तयार नव्हती उघड उघड. आता त्या सगळ्यांना घ्या आणि आपण सगळेजण मिळून जिल्हा परिषदेचं निवडणूक जिंकूया. या ठिकाणी भैयानी नानानी अतिशय चांगला कार्यक्रम ठेवला. आम्ही मी या, या ठिकाणी येताना, या अभिजित आबाच्या पार्टीत येताना सावता महाराजांना म्हणलं, तू सावता महाराजांना तुमच्यावरच अन्याय झालेला आहे, ते अन्याय जर तुम्ही दूर केला तर तुमच्या देवळामध्ये अभिजित आबाच्या वजनाचं पेढं मी वाटेन. तर ती पुढल्या आठवड्यामध्ये पुढल्या आठवड्यामध्ये आताच खासदार साहेबांना म्हणलं, विजयदादा तुम्ही आम्हाला टाइम द्या, सावतामाळीच्या मंदिरामध्ये अभिजित आबाच्या वजना एवढं पेढं वाटणार आहे, त्यावेळेला तुम्ही सगळेजण या, असं आमंत्रण आताच देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.